हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya व्लॉग्समध्ये. बघा, आता मस्त असं स्वयंपाक झालाय आणि आहोंना माझं काही जेवण आवडतच नाही. किती पण चांगलं करा, नावच ठेवतायत.
कोणी नाव ठेवलं तुला आता? बरं बोलायचं. हा?
तर बरंच तर नाही का नाव नाही ठेवत का? ठेवतात कधी कधी. आता थोडे ठेवायला नाहीत, मध्ये लय भांडण झाले होते आमचे, तर आता नाही ठेवत, नाही तर लय ठेवायचे. तर बळच असं म्हणतात, लय खोटं. मग आता स्वयंपाक वगैरे झाले आणि मूवी बघायचं काम चालू आहे. आणि आज मस्त असं बेत आहे, मस्त मस्त भाज्या, दोन दोन भाजी. आजचा स्पेशल आहे आमरस. तर आता उन्हाळा चालू झाला ना, तर हा ना तू केलेस, तर आमरस चालू झाला. आता आमच्या फ्रीजमध्ये सारखं आमरस आमरस भरून राहणार. तर चला, मी तुम्हाला आजची स्पेशल. साहेब, मी जेवण छान बनवते की नाही?
छान बनवते.
खरं का?
खरं तर.
लग्न झाल्यावर?
नाही, छानच बनवते.
असं डर पाहिजे. लग्न झालं मला काहीच नाही यायचं, मी तेव्हा किती छोटी होते.
मी तोंडातूनच ऐकायचं तुला.
<laughs> माझ्या तोंडातून ना, तर मला तेव्हा काही कळत बी नव्हतं. पीठ मळायला लावलं तर मी अख्खा जग भरून पाणी ओतलं होतं.
वा.
<laughs> 15 वर्षाची होती मी तेव्हा. तर चला, मी आज तुम्हाला दाखवते काय बनवलं असं स्पेशल. तर चला बघूया. तर बघा कसं चपाती करू वाटायला लागल्यात. इथं मला करायचं कंटाळा आलाय आणि माझ्या पोरीला चपात्या बनवायच्या. बघा कसं छान बनवायला. तर तिच्या पप्पांना बनवायचं तिला चपाती, तर तिला आतापासून शिकायचे. बाळा, ह्याच्या दोन बनवून टाक ना, दोन बनवून टाक. तर चला, तुम्हाला आजचं स्पेशल मी जेवण बनवते. इकडे झाल्यात अशा मस्त चपात्या. हे बघा, खूप साऱ्या चपात्या. आज राईस नाही बनवला म्हणून एवढ्या साऱ्या चपात्या बनवल्यात. आज पोरांना राईसच नाही बनवला आणि गरमीचं नाहीत खात एवढं सारं. तर इकडं आहे अशी मटकीची उसळ. भाजीलाच काय नव्हतं आज, म्हणून नाही का मटकीची उसळ होती भाजी, पण थोडीच होती भेंडी. तर आमच्या इथं भाजीवाले सगळे गावाला गेलेत, काय सांगायचं तुम्हाला. इकडं बनवली अशी मस्त हिची फेवरेट रेड कलरची भेंडी.
कांदा नाही टाकला ना?
नाही बाळा, टमाटर येते. तर इकडं मस्त अशी, हे बघा, अशी मस्त माझ्या पोरीला लाल मिरचीची भेंडी आवडती. इकडं उसळ, अशा मस्त बघा चपात्या, अशा मस्त मस्त चपात्या. आणि माझ्या पोरीची चपाती बघा, चटका लागा ना बाळा. तर चला, आजचा स्पेशल आपला हे बघूया.
आमरस थंड थंड ठेवले करायला. फ्रीजमध्ये ठेवलं ना, अरे यार, इथं बघा सगळं भरले, जागाच नाही आहे. किती पण मोठा किचन मोठा असू द्या. थांबा, मी पसारा काढते. हे बघा, इकडं आजचा स्पेशल आपला. वाव, बघा, ह्याच्यामध्ये मी साखर नाही टाकली बरं का, गूळ टाकलाय. तर ते गूळ पण विरघळलाय आणि असा मस्त हा गूळ आहे बरं का. असा मस्त मस्त आजचा स्पेशल आमरस. तर चला, असं मस्त नाही का प्लेट बनवूया आहोंसाठी. माझी लेकराची चपाती कशी झाली सांगा. एवढं मन लावून करायले, तर म्हणायले ब्लॉग काढायचं राहील. तर बघा, छोट्या छोट्या पप्पांसाठीच चाललं इकडं बनवणं मन लावून. पण जाऊन द्या, आताची 10 वर्षाचं आहे <laughs> तर बनवायला लागले. दाखव पिल्लू, ती वाली दाखव. हे बघा, अशी बनवलं इथं दाखव. काय माहीत, पप्पा तिची कच्ची पण असली ना खातात, पण छान बनवले बघा ना. तर असं शिकत शिकत शिकते हाय ना. तर चला, देऊया आता पप्पांना खायला. मग माझं पण तसं बनवलं असतं ना. तर बघा, मी अशी प्लेटिंग केली. तर म्हणाले व्हिडिओसाठी करते, तर व्हिडिओसाठी मी काय हे ह्या डब्यामध्ये खाईन रस.
का असं केलं?
तर मी आहे, जाऊन द्या, असंच आहे.
त्या डब्यात.
<laughs> मी त्या डब्यातच खाणं आहे ना. हे बघा, सगळे हसायलेत. हा बाळा, देते, धर, हे घे. हे बघा, <clears throat> एक एक खाते तर एक एक खाते. तर इथं पोरीची चपाती दिली पप्पांना, इथं चपाती <clears throat> आणि हे आहे भेंडी आणि भाज्या. तर धरा. हे बघा, इकडं प्रेम बघा, प्रेम. बापाला भरवल्याशिवाय खात नाही.
तुला धिरड्या कर म्हटलं.
धिरड्यांना तो दोनच आंबे जास्त पाहिजे त्याला, लय सारा रस पाहिजे. आम्ही खाल्ले ना रस. तर चला, मी आता माझं ताट तुम्हाला सांगते. हे आहे माझ्या आहोंच्या छोट्यापणीचं प्लेट आणि हा आहे पुरीच्या शाळेचा डबा. आता वाट्या घ्यायचा, उठायचा कंटाळा आलाय. तर चला, मी असं घेते आणि मला पहिलं रस चपातीच खायला आवडतं, मग मी नंतर हे खाते. बघा, अशा मस्त दोन चपात्या आणि रस खायचं, नंतर भाजी थोडीशी खायची. तर चला, आम्ही करतो मस्त असं एन्जॉय. बघा, मस्त असं जेवण झालंय. थोडंसं म्हटलं हवेला थांबाव आणि इकडं आमच्या बाल्कनीत मस्त असं वाटतंय. तर चला, असं थंड थंड थोडं हवा खाते. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, गुड नाईट.